ई कचरा संकलन केंद्र व अभियान उद्घाटन. प्रजासत्ताक दिन या दिनाच्या औचित्य साधून सुरुवात प्रभाग तेवीस येथील भागात स्वामी विवेकानंद नगर दोन, विघ्नहर्ता गणेश सभागृह, सोलापूर येथे प्रमुख अतिथी नवनिर्वाचित नगरसेविका सौ ज्ञानेश्वरी महेश देवकर यांच्या शुभहस्ते व उपस्थितीत मंडल अध्यक्ष महेश देवकर, पर्यावरण संरक्षण गतिविधी जिल्हा संयोजक मदन पवार, पूर्ण पूर्णम व्हिजन सृष्टीचे सीईओ डॉक्टर राजेश मनियार, इकोनेचर क्लबचे अध्यक्ष डॉक्टर मनोज देवकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तसेच प्रमुख उपस्थिती पर्यावरण संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्था, व्यक्ती व सोसायटीतील नागरिक यांनी आपापल्या घरातून इलेक्ट्रिकल गॅजेट व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू गोळा करून ते संकलन करण्यात आले. उपस्थितीत सौ आरती आरगडे, इकोनेचर क्लबच्या सदस्य उमाताई दिघिनाल, जलसंधारण अधिकारी गजानन होळकर, रेल्वे विभागाचे अधीक्षक श्रीपती देगिनाल सर, पर्यावरणप्रेमी श्रीमती मानसी गोरे, ऋषिकेश पाटील, श्याम कदम, सौ करुणा कदम, मोहन बरंकाल आदींच्या उपस्थितीत पर्यावरण प्रबोधनात्मक व ई कचरा यांचे निरसन याबद्दल महत्त्व पटवून देण्यात आले व टाकाऊपासून टिकाऊ याचेही महत्त्व सांगण्यात आले. तरी प्रभाग तेवीस मधील प्रत्येक सोसायटीमध्ये हे संकलन केंद्र करण्यात येणार आहे. यासाठी इको नेचर क्लब प्रत्येक सोसायटीमध्ये प्रयत्न करणार आहे. प्रदूषणमुक्त, प्लास्टिकमुक्त हा विभाग हा प्रभाग करण्याचा मानस आहे. तरी प्रभाग तेवीसच्या लोकप्रतिनिधी सौ ज्ञानेश्वरी महेश देवकर या सोलापूर महानगरपालिका व लोकसहभाग व या संस्था यांना एकत्र करून प्रभाग तेवीस प्रदूषणमुक्त, प्लास्टिकमुक्त, कचरामुक्त करण्याचा संकल्प केला आहे. कचरा संकलनासाठी प्रयत्नशील असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. नवनिर्वाचित प्रतिनिधींचा सत्कारही करण्यात आला. ई कचरा संकलनासाठी शहाण्णव तेवीस त्रेपन्न एकोणनव्वद नव्याण्णव हा संपर्क देण्यात आला आहे. प्रदूषणमुक्त, प्लास्टिक मुक्तीसाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मान्य संस्था आहेत यांच्यापर्यंत आपण हे देणार. त्याच्यामुळे या सगळ्याचा विचार करता आपण ई कचरा म्हणजे काय हे समजून घ्यावं आणि असा ई कचरा आपण गोळा करण्याची जी संकलन व्यवस्था केलेली आहे ही इथून सुरुवात आहे. या अशा स्वरूपाचा पहिला ड्राईव्ह आपण आत्ता घेतला. असा ड्राईव्ह हा वेगवेगळ्या वेळी सोलापूर शहरामध्ये आपल्या करण्याची इच्छा आहे. त्याच्यामुळे मनमोहन सर आहेत, मदन.